ते होईल नाही होत.
काय अडचण आहे त्यात?
रिसिप्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. बघू.
तुला हे काय अडचण आहे?
ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे. तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ह द्या.
फक्त रिसिप्ट द्या.
रितसर.
ते नंतर कायदेशीर बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाच्या आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
परमिशन काढतात ना, पोलिटिशियनची परमिशन असते ना.
त्याची सगळी काढा. तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसिप्ट.
आपली बॉन्डवर आणायची अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही शिवजयंती कमिटी व जे काही इकडे म्हणजे आम्हाला डोक्यात मागे काय झालं, कोणी आलं का, आम्हाला नीट करावं लागेल.
रिसिप्ट द्या.
बुद्धिबिन दंड नाही भरला, 25,000 भरावा.
इथं काही प्रकार तुम्ही येणार.
बॉडी टच केलं नाही आणि काम तर करावं लागत. 12 लाख रुपये ह्याचे बिल आहे.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिप्ट द्या ना. देता का नाही?
अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू.
मी अध्यक्ष
साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिप्ट देता का नाही?
मी सचिव आहे, मी सचिव आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्या नंतर द्या तुम्ही.
असं लिखी द्या ना मग.
हा.
हा, लिखी द्या.
अध्यक्ष परवानगी मी रिसिप्ट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं ना.
लिहा लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर.